आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर पालघरमध्ये सुद्धा ठिकठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. उल्हासनगरमध्ये सुद्धा नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. तर आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतोय, मुंबई आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस होतोय. ठाणे आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा दमदार पाऊस बरसायला सुरुवात झाली आहे. तसंच पालघरमध्ये सुद्धा पाऊस पडत असल्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. तर आपण हे दृश्य पाहतोय, नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. उल्हासनगरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. कल्याणमधली ही दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. मुसळधार पाऊस कल्याण डोंबिवलीमध्ये झालेला आहे आणि त्यामुळे पाणी साचलेलं आहे. बातमी पालघरची आहे. पालघरच्या बोईसरमध्ये पंचाळी रमाई नगरला जोडणारा बोगदा पाण्यानं भरलेला आहे. सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय आणि अशामध्येच अंडरग्राउंड बायपासला मोठ्या प्रमाणावर गळती लागली आहे. निकृष्ट दर्जाचं काम केल्याचा आरोप आता नागरिक करतायत. तर आपण हे दृश्य पाहतोय, पालघरमधली ही दृश्य आहेत. पालघरच्या बोईसरमध्ये पंचाळी रमाई नगरला जोडणारा बोगदा पाण्यानं भरून गेलेला आहे. बातमी कल्याणमधून आहे. कल्याण आणि डोंबिवलीमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे काही भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी सुद्धा निर्माण झालेली आहे आणि ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आता पोलीस रस्त्यावर उतरले. तर आपण हे दृश्य पाहतोय, अनेक भागामध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे आता वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आहे आणि ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस रस्त्यावर उतरले. बातमी उल्हासनगरची आहे. उल्हासनगरामध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासून सुरू असलेल्या या पावसामुळे आता सर्वत्र पाणी पाणी झालेलं आहे. नोकरीवर जाणाऱ्यांना सुद्धा मोठा त्रास सहन करावा लागलाय. उल्हासनगरची ही दृश्य आपण पाहतोय. उल्हासनगरमध्ये पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. सकाळपासून झालेल्या या पावसामुळे संपूर्ण परिसरामध्ये आता काळोख पसरलेला आहे. दरम्यान कामानिमित्त बाहेर पडलेल्या नागरिकांना यामुळे त्रास सहन करावा लागला. आपण हे दृश्य पाहतोय, अनेक ठिकाणी पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस होतोय आणि त्यामुळे पाणी साचलेलं आहे आणि यातून नागरिकांना वाट काढावी लागते.
बातमी कल्याण डोंबिवलीमधून आहे. कल्याण आणि डोंबिवलीमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस होतोय आणि अशामध्येच पालिकेच्या नालेसफाईची पोलखोल झालेली आहे. अनेक कॉलन्यांमध्ये नालेसफाईचं पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे. चुकीच्या पद्धतीने बांधकाम केल्याचा आरोप करण्यात आलाय. पुणे सातारा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गेल्या आठवड्याभरापासून मोसमी पावसाची आगेकूच ही रखडलेली आहे. मात्र आता अरबी समुद्रावरून येणाऱ्या नैऋत्य मोसमी पावसाचा जोर वाढलेला आहे. पुढील 4 दिवस सिंधुदुर्गपासून ठाण्यापर्यंत किनारपट्टीसह पश्चिम घाटाच्या परिसरामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.